आणि म्हणून लातूरमध्ये सुद्धा काहीतरी झालं पाहिजे हे भूमिका त्या ठिकाणची आम्ही सगळ्यांनी मिळून घेतली. त्याची सुरुवात वैशाली बौद्धविहारातून त्या ठिकाणी झाली आणि आज सातकर्णी नगरमध्ये जवळजवळ किती एकर भंतीजी, 9 एकर जमीन त्या ठिकाणी सर्व बौद्ध उपासक उपासिकाच्या मेहनतीच्या कष्टाच्या पैशातून हे सगळं त्या ठिकाणी उभारते. आणि म्हणून भंतीजींनी जे काय विहारासाठी त्याच्या सर्वांगीण विकासासाठी निधी आमच्याकडे मागणी त्या ठिकाणी केलेली आहे. पहिल्यांदा माझ्याकडे मागणी केली की या सातकर्णी नगरला पर्यटनाचा स्थळ दर्जा त्या ठिकाणी दिला पाहिजे, पर्यटन स्थळ म्हणून त्या ठिकाणी दर्जा दिला पाहिजे. मी राज्यमंत्री असताना डीपीडीसीच्या माध्यमातून याला पर्यटन स्थळाचा क दर्जा त्या ठिकाणी मी प्राप्त त्या ठिकाणी करून दिला, पहिली स्टेप. आणि मी भंतीजीला विनंती केली की भंतीजी, आपण एक चांगला प्रायव्हेट कन्सल्टंट लावून आपण याचा एक DPR त्या ठिकाणी आपण तयार करा, आपला ऑडिट वगैरे व्यवस्थित त्या ठिकाणी करून घ्या. अनेक तज्ज्ञ मंडळी आपल्या या ट्रस्टमध्ये त्या ठिकाणचे आहेत, मी आहे, खासदार साहेब आहेत, अन्य सगळे प्राध्यापक, डॉक्टर, सगळे विद्वान मंडळी या ट्रस्टमध्ये त्या ठिकाणी आहेत. आणि त्याचा DPR एकदा तयार केल्यानंतर ते मागणी आमच्याकडे त्या ठिकाणी द्या. मी कोणत्या ना कोणत्या डिपार्टमेंटच्या मार्फत गेल्या वर्षी खासदार साहेबांनी सांगितलं होतं की केंद्रातून राज्यातून, त्यावेळेस मी विरोधी पक्षात होतो, त्यावेळेस ते सत्ताधारी पक्षात होते. आणि ठीक आहे, काही अडचणी असतात, टेक्निकली अडचणी असतात, मला माहित आहे, मी सरकारमध्ये आज मंत्री म्हणून काम करतोय. आणि म्हणून एकदा DPR त्या ठिकाणी तयार झालेला आहे आणि जवळजवळ 272 कोटी रुपये या सगळ्या संपूर्ण प्रोजेक्टला त्या ठिकाणी लागणार आहे. आणि म्हणून म्हणते जी मला माहिती आहे हे कशा पद्धतीने त्या ठिकाणी करायचं. आज उपगुप्त महाथेरो अजिंठ्यामध्ये अजिंठा लेणे असतील, येरोळची लेणे असेल, सगळं तिथं धम्माचं कार्य आहे. आणि त्या अजिंठ्या लेण्यामध्ये सुद्धा आपलं धम्म कार्य सातत्यानं ते पुढे नेलं पाहिजे म्हणून भव्य दिव्य असं गौतम तथागत गौतम बुद्धाची मूर्ती उभा करून भव्य दिव्य तिथं सुद्धा एक बौद्ध विहार उभा करण्याचं काम पाली विद्यापीठ, ते बोलतो ना साहेब, बोलतो, ते उभा करण्याचं काम डॉक्टर उपगुप्त महाथेरो यांच्या मार्गदर्शनात त्या ठिकाणी होतंय. आणि म्हणून इथं सुद्धा झालं पाहिजे, ही माझी अनेक वर्षापासूनची भूमिका आहे. आणि मला संधी उदगीरमधून मिळाली.
आणि उदगीरमध्ये सुद्धा आपण काहीतरी केलं पाहिजे म्हणून गुलबर्ग्याची मिनी ट्रुकॉफी आज उदगीरमध्ये त्या ठिकाणी साकारते आहे. जवळजवळ 20 कोटी रुपयाचं बुद्धविहार 90% त्या ठिकाणी काम पूर्ण झालेलं आहे. मूर्ती सुद्धा आणून इथं वैशाली बौद्धविहारामध्ये त्या ठिकाणी ठेवलेली आहे. एक भव्य दिव्य असा सोहळा तुमच्या सगळ्याच्या उपस्थितीमध्ये उदगीरमध्ये आपल्याला त्या ठिकाणी करायचा आहे. म्हणून इथं सुद्धा जे 272 कोटीचा जो आपण DPR तयार केलाय त्याची एक बैठक राज्याचे मुख्यमंत्री आणि 2 कर्तबगार उपमुख्यमंत्र्यांच्या उपस्थितीमध्ये आपण मुंबईमध्ये त्या ठिकाणी आपण घेऊया, लवकरात लवकर घेऊया आणि याला सुद्धा चालना देण्याचं काम भविष्य काळामध्ये आपण त्या ठिकाणी करूया. मित्रांनो, आपण खरं तर या संस्थेचा मी विश्वस्त आहे सातकर्णीचा, तरी पण मी राज्याचा कॅबिनेट मंत्री झालो म्हणून मला आपण इथं सन्मान केला, मानपत्र दिलं, त्याबद्दल मी सर्व समाज बांधवांचं आणि भिक्खू संघाचं आणि या सातकर्णी ट्रस्टचं मनापासून या ठिकाणी मी पहिल्यांदा आभार सुद्धा व्यक्त करतो आणि धन्यवाद सुद्धा मानतो.